नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज पौष महिन्यातला रविवार आहे, त्यामुळे मग म्हटलं चला पूजा करून घेऊया. मग पूजा वगैरे करून घेतली, स्वामींची पण करून घेतली. त्यानंतर आपली पौष महिन्यातले जे रविवार असतात ते पण पूजा करून घेतली. गावाकडं असल्यामुळे सगळ्या वस्तू अवेलेबल होतात, पण आज पूजेला उशीर झाला होता, त्यामुळे जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्यातच आपण पूजा करून घेतली. त्यानंतर पोथी वाचायला वाचायला बसले होते, पण सानुबाई आपल्या काय मध्ये मध्ये लडबड तर करणारच आहेत. मांडीवर येऊन बस, कुठं कुठं पुस्तक वड, असेच करत होते. परंतु पोथीचं पुस्तक घ्यायचं सोडून मी दुसरंच पुस्तक घेऊन बसले. त्यानंतर मला उठायचा एवढा कंटाळा आलेला होता ना, त्यामुळे माझा चेहरा तसा होता. पोथी वगैरे वाचून झाली, त्यानंतर मस्त असा गरमागरम चहा वगैरे पिला. त्यानंतर सानुबाईचा आपला फोटोशूट चालू होतं, तिला करायचं होतं फोटोशूट, त्यामुळे ते आपले असे नखरे करत होते, पोज वगैरे स्वतः म्हणून ते देत होते. मग त्याच्या पण अशा 4-5 छान अशा फोटो वगैरे काढून घेतला. त्यानंतर गेलो होतो शेताकडे. असंच 4-5 वाजले होते, त्यामुळे म्हणजे म्हटलं एकदा शेताकडे वगैरे जाऊन येऊ. शेताकडे वगैरे गेलो. सानू पण तिला असं कुत्र्यांची पिले खूपच आवडतात, मग तिने पण खूप असं एन्जॉय केलं.
नको ते कुत्रं मागे येते.
चलो बाय.